नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी सात वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की सुप्रिया सुळे यांना कितव्यांदा संसद महारत्न पुरस्काराने काही सन्मानित करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दुसऱ्यांदा. तर सुप्रिया सुळे यांना दुसऱ्यांदा संसद महारत्न पुरस्काराने काय सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर लगेचच आपण संसद महारत्न पुरस्कार दोन हजार तेवीस बद्दल जाणून घेऊयात. तर हा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर सुप्रिया सुळे यांना. तर ते कोण आहेत? तर राष्ट्रवादी काँग्रेसचे काय खासदार आहेत. तसेच हा पुरस्कार त्यांना दुसऱ्यांदा काय देण्यात आलेला आहे. तर हा पुरस्कार कोण जाहीर करतं बघा, तर चेन्नई येथील प्राईम पॉइंट फाउंडेशन तर्फे काय हा पुरस्कार दिला जात असतो. तर कधी प्रदान करणार आहे बघा, तर सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, प्रथम समाधी संजीवन पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डॉक्टर विवेक सावंत. तर प्रथम समाधी संजीवन पुरस्कार दोन हजार तेवीस हा डॉक्टर विवेक सावंत यांना काय जाहीर करण्यात आलेला आहे. तर लगेचच आपण प्रथम समाधी संजीवन पुरस्कार दोन हजार तेवीस बद्दल जाणून घेऊयात. तर हा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर डॉक्टर विवेक सावंत यांना. तर हा पुरस्कार कोण जाहीर करतं बघा, तर श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी यांच्यातर्फे काय हा पुरस्कार जाहीर केला जात असतो. तर डॉक्टर विवेक सावंत हे कोण आहेत? तर महाराष्ट्र ज्ञान मंडळाचे काय कार्यकारी संचालक आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, सायबेरियन वाघाची पहिली जोडी खालीलपैकी कोणत्या प्राणी उद्यानात काय पोहोचलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पद्मजा नायडू हिमालयन प्राणी उद्यानात. तर सायबेरियन वाघाची पहिली जोडी ही पद्मजा नायडू हिमालयन प्राणी उद्यानात काय पोहोचलेली आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. Order of Merit of the Italian Republic हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कबीर बेदी. तर Order of Merit of the Italian Republic हा पुरस्कार कबीर बेदी यांना काय मिळालेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. अर्जेंटिनाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जेव्हियर मायली. तर अर्जेंटिनाचे नवीन राष्ट्रपती म्हणून जेव्हियर मायली यांची काय नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. कर्मवीर चंद्रपदक दोन हजार तेवीस पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डॉक्टर हेमचंद्रन रविकुमार. तर कर्मवीर चंद्रपदक दोन हजार तेवीस पुरस्काराने डॉक्टर हेमचंद्रन रविकुमार यांना काय सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर लगेचच आपण दोन हजार तेवीस मध्ये जे काही महत्त्वाचे पुरस्कार आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर तेहतीसवा व्यास सन्मान पुरस्कार हा पुष्पा भारती यांना या पुरस्काराने काय सन्मानित करण्यात आलेला आहे. तसेच लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीसने सुरेश वाडकर यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. तसेच ग्लोबल टीचर अवॉर्ड दोन हजार तेवीस सिस्टर झेफ यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. टाटा साहित्य जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीसने सी एस लक्ष्मी यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र सरकारचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार रतन टाटा यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. जागतिक शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस नरगिस मोहम्मद हसन झार्डे यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि कर्मवीर चंद्रपदक दोन हजार तेवीस हा डॉक्टर हेमचंद्रन रविकुमार यांना या पुरस्काराने काय सन्मानित करण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. कोणता दिवस विजय दिवस म्हणून काय साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सोळा डिसेंबर. तर सोळा डिसेंबरला आपण विजय दिवस म्हणून काय साजरा करत असतो. तर लगेचच आपण डिसेंबर महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर एक डिसेंबरला जागतिक एड्स दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दोन डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जात असतो.
तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस म्हणून साजरा केला जात असतो. चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाच डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी म्हणून साजरी केली जात असते. सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस म्हणून साजरा केला जात असतो. आठ डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दहा डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी म्हणून साजरी केली जात असते. अकरा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस म्हणून साजरा केला जात असतो. चौदा डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. सोळा डिसेंबरला विजय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. अठरा डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. एकोणीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. वीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तेवीस डिसेंबरला किसान दिवस म्हणून साजरा केला जात असतो आणि चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. मिथेनवर चालणाऱ्या रॉकेटच्या साहाय्याने जगात प्रथम उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण कोणत्या देशाने केले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चीन. तर मिथेनवर चालणाऱ्या रॉकेटच्या साहाय्याने जगात प्रथमच उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण हे चीन या देशाने काय केलेलं आहे. तर लगेचच आपण चीन या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर चीन या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत शी जिनपिंग, पंतप्रधान आहेत ली कियांग, राजधानी आहे बेजिंग आणि तेथील चलन आहे रेनमिनबी. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. केंद्र सरकारने अलीकडेच पहिल्या नागरी पूर शमन प्रकल्पाला कोठे मंजुरी दिलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तामिळनाडू. तर केंद्र सरकारने अलीकडेच तामिळनाडू येथील पहिल्या नागरी पूर शमन प्रकल्पाला काय मंजुरी दिलेली आहे. तर लगेचच आपण तामिळनाडू या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर तामिळनाडू या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. तसेच तेथे चार महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत. मन्नर मरीनची आखान राष्ट्रीय उद्यान, इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान, मुदुमलाई राष्ट्रीय उद्यान आणि मुकुर्थी राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे दोन महत्त्वाची धरणे आहेत, मेत्तूर आणि भवानी सागर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर सम्राट अलेक्झांडर लाल ही पाणबुडी कोणत्या देशाने प्रक्षेपित केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रशिया. तर रशिया या देशाने सम्राट अलेक्झांडर लाल ही पाणबुडी काय प्रक्षेपित केलेली आहे. तर लगेचच आपण रशिया या देशाबद्दल जाणून घेऊया. तर रशिया या देशाचे अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, राजधानी आहे मॉस्को आणि तेथील चलन आहे रशियन रुबल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची पी डी एफ मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेचच टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्र-मैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.